होय नमस्कार आहे मित्रांनो, आज आपण कोणाला prank call करणार आहे? आपण डायरेक्ट इंदापूरच्या Sandip shinde यांना prank call करणार आहे. Sandip shinde म्हणजे Ravi Shinde यांचे ब्रदर आणि ashvini Shinde यांचे मिस्टर. तर ashvini Shinde only bakula channel त्यांचा आहे. ते खूप मोठे यूट्यूबर आहेत बरं का. शिंदे परिवार म्हणजे यूट्यूबर परिवार आहे. शिंदे परिवाराचे भरपूर यूट्यूबर आहेत आणि त्याच आपण यूट्यूबरला म्हणजेच Sandip shinde यांना आपण prank call करणार आहे. Sandip shinde फसतेत का नाहीत मला काहीच माहिती नाही बरं का, पण बघणं तर आणि प्रयत्न करणं तर खूप महत्त्वाचं आहे. चला आपण डायरेक्ट त्यांना prank call करूया.
हॅलो.
हॅलो,
हा.
कामावर यायचं आहे का नाही
कामावर कुठे यायचं?
इंदापूरला?
कामावर अं, पण कसलं काम?
आता गुत्त घेतलेलं काम माहिती नाही का? वीस हजार उचल पण नेली, मसनी पण नेल्या, समजा तिकडच ना अजून कुठलं काम?
यायला लपडच झाला नेमकं इंदापूरला काम.
एम I D सीतलं काम घेतलेलं माहिती नाही का?
<clears throat> कवाच बोलताय काम?
अहो आता दोन महिने झालं पूर्ण.
आयला मला तर काय आठवणार राहो, मी तर नाही घेतलं काम.
अहो तुम्ही म्हणलं ना का थोडी रिस्क घ्यायची आहे मला, आजी गेली म्हणून तुम्ही थोडी कामाला विश्रांती दिली होती. साहित्य समजा नेलं ते तुम्ही घरचंच काम करत बसलाय समजा.
हा, चाललंय घरचं काम माझं, पण मी बाहेरची कामं बंद केलेत ना आता, लय दिवस झालं, दोन चार महिने झालं, त्यामुळे नाही कुठलं काम घेतलं मी.
मग ते झालेलं झालं, माझं उचल घेतलेली कधी देणार होती वीस हजार?
<laughs> मी उचल होय, मी कुठली उचल घ्यायला तेव्हा? हा.
मग काय तवा
नाही ब मी कामच बंद केलंय, तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय.
आता ते डिपॉझिट म्हणून तुम्ही माझ्याकडून पैसे घेतलं तर मशनी बी नेल्या, वेल्डिंगची मशीन नेली, ग्राइंडर नेलं, समज नेलं. आता पैसे बी तिकडं, मशनी बी तिकडं, आता तुमचं काय घ्यायचं आम्ही नेमकं?
आता आमचं वय काय घ्यायचं वय आता, काय हो आता आमचं? अहो खरोखर काम बंद केलंय बघ तुम्ही. दोन तीन महिने झालं मी नाही ऍडव्हान्स घेतला बाबा कोणाचा. आपलं कसं केलंय सगळं लपडी मिटावल्या त्यांना, आपलं मशीन घेऊन आलो, गायाचं सुद्धा भाडं आता तीन हजार राहिले की, पण त्या मालकाला म्हणले पुढल्या महिन्यात देतो.
अहो पण आमच्या गोरगरीब माणसाचं काय आता, आमचं कसं व्हायचं? वीस हजार रुपये घेऊन तुम्ही काम ठेवलंय.
नाही राव, काय ठेवलं ना राव, चेष्टा करू माझी गरीबाची.
चेष्टा कशाला करू, मला चेष्टा करायची सवयच नाही.
नाही व, नाही नाही तसं नाही करणार मी.
हो ते मला काय सांगू नका, तुम्ही लवकरात लवकर कामावर या बघा.
अरे हे एक लफडच झालंय.
कशाचं लपड? तुम्ही क- तुम्हाला सवय असं लपडी करायची, आम्हाला नाही. पैसे देऊन चोर व्हायचं का आम्ही?
मायला नेमकं कुठनं बोलताय खरं खरं सांगा राव, असं नका करू राव, गैरसमज होईन काहीतरी.
अहो अहो इंदापूरहून बोलतो मी, एम I D C मधनं.
हा तिथं काम केलं मी, पण नाही कोणाचं पैसे ते घेतलं मी. तसं कसं येईन पैसे घेऊन?
अहो एका शेडचं काम तुम्ही घेतलं होतं.
हा लॉकडाऊनच्या आधीच असतं तर ठीक होतं, पण आता म्हणताय तुम्ही म्हणलं आता नाही बाबा माझं काय लफडं.
अहो ह्या दोन दिवसातला कुटाणा झालेला आहे.
नाही व, काहीतरी गैरसमज होते तुमचा. नाही मी माझं घरचंच काम चाललंय, मी आपलं गावठ्याच्या हाताखाली कामावर जातो, मी काय बाबा तिकडे येत नाही इंदापूरला.
पण तुम्ही कशामुळे वेल्डिंगचं काम सोडून दिलं बरं?
नाही सोडून दिलं, आता घराचं काम चालू आहे त्याच्यामुळे दोन तीन महिने जरा विश्रांती घेतली.
म्हणजे आमची कामं अशी ठेवायची ना, आपलं स्वतःच म्हणजे काम करून घ्यायचं का नाही चांगलं चांगलं?
नाही व, तसं कसं तुमचं काम सोडून घेईन. तुमचं नेमकं काय काय करायचं होतं बरं?
आमचं काय नुसतं ती चार पत्र्याचं शेड होतं, चार बाजून नुसतं ती असं वेल्डिंग करत नाही, नुसतं टिकलं मारायचं होतं.
नाही व, तसं कसं टिकल्याचं वीस हजार रुपये मी घेऊन येईन, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा राव.
आता गैरसमज माझा होते का तुमचा होते का माहिती.
नाही राव, मी पेत पण नाही ना, तर मी कसं पेत असतो ऍडव्हान्स घेऊन जात असतो तर ठीक होतं, पण मी तर तसलं करत पण नाही काय, त्याच्यामुळे माझ्याकडून तर असं होणार पण नाही. हा
मग आता कसं मिटवायचं हे प्रकरण?
आता कसं मिटवायचं बघा तुमच्या ह्याने कसं मिटवायचं, तुम्ही म्हणता तसं मिटवू आपण.
ऐका, ते झालेलं झालं, मला फोन पे करता का वापस?
<laughs> किती करायचे फोन पेला वापस?
आता काय मी वीस हजार रुपये डिपॉझिट दिलं होतं तुम्हाला, मग तीसशे दोनशे रुपये पेट्रोलला इकडे तिकडे जाऊ द्या.
हो काहीतरी नका काहीतरी बोलू. वीस हजार रुपये कुठनं द्यायचं एवढं पैसे? एक तर घराचं काम चालू आहे, त्याला घराला कौलाला पैसे नाही तर.
कुठनं बी द्या, मला काय सांगू नका तसलं.
नाही हो नाही, काहीतरी नका चेष्टा करू गरीबाची. ब ब चाललंय ही हाई ते आता काय झालंय, लय दिवस झालं काम पण केलंय मी.
कुठलं पैसे देऊ म्हणजे काय, तर आम्ही जेवायला पैसे दिले तर काय तुम्हाला?
जेवायला पैसे दिले ही तर लयच मोठी बळजबरी झाली. नाही हो नाही, अजिबात कोणाचा ऍडव्हान्स घेऊन अजिबात असं खर्चत नाही मी. जे जे काम घेतलंय ज्या पैशासाठी ती आधी काम करतो मग पैसे खर्चतो राहिलेले पैसे.
पण तुमचं काम लय क्वालिटीचं असतंय बरं का, नंबर एक नुसतं.
हा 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 ती मात्र खरंय, क्वालिटीचं काम करतो आपण, अजिबात दोन नंबर करत नाही. पण हे पैशाचं काय मॅटर झालाय ती पहिला उल उलगाड करून दे. तुमचं आडनाव काय म्हणताय तुम्ही?
अं, बोकाडे नाही का ती एम I D C मध्ये राहतात बघा.
बोकाडे?
हा, बोकाड्याच्या पलीकडल्या साईडला आपलं मोरे.
काढे नाही हो, काहीतरी गैरसमज होतो. तुम्हाला नेमकं कोण पाहिजे होतं ते महत्वाचं आहे.
अहो आम्हाला Sandip shinde पाहिजे.
Sandip shinde मी तर मीच आहे, पण आमच्या इथं दोन Sandip shinde आहेत.
आ, ती नाही का ती अं, Ravi शिंदेचा भाऊ?
हा मी तर तीच आहे, बरोबर आहे.
ती युट्यूबर नाही?
युट्यूबर, हा युट्यूबरच की Ravi Shinde, हा त्याचाच भाऊ आहे मी.
हा मग ती Sandip shinde पाहिजे होता. अहो मी तुम्हाला लय चांगलं ओळखताव, जवळून ओळखताव.
अहो वागताय तुम्ही मला मान्य आहे, पण <laughs> नाही हो नाही, तसं नाही करणार मी कवाच. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय किंवा तुम्ही माझी चेष्टा करताय, दुसरं काय नाही राव.
अहो आजपासून मी कोणाची चेष्टा केली नाही.
गप्प बसा राव, तुम्ही चेष्टा नका करू गरीबाची. वाटलंच तर एक वर जेवून जावा, पण तसं म्हणू नका वीस हजार रुपये आहेत.
आम्हाला काय कामधंदा नाही ती काय तुमची चेष्टा करायला?
नाही हो नाही, मला एक तर रुपया चंद्रा एवढा दिसतोय, खोटं नाही मी बोलत.
रुपया चंद्र
<laughs> मग काय रुपया चंद्रा एवढा दिसतोय राव मला, आता तुम्ही वीस हजार रुपये म्हणताय. आ
मग तुम्हाला रुपया चंद्रा एवढा दिसतोय म्हणल्यावर तुम्हाला उडता पक्षी असा बदकासारखा दिसत असेल मोठा.
तसं नाही होय, पण तुम्ही डायरेक्ट वीस हजार रुपये म्हणताय म्हणून म्हणलं रुपया चंद्रा एवढा दिसतोय तर वीस हजार रुपये कवा खर्चायचे व, असा विषय आहे.
नाही हो, जरा केली चेष्टा म्हणलं prank call घ्यावा. नंदू मोरे बोलतोय मी.
अहो आखले की तुम्हाला पण नाही, कसं इस्कुटा करू तुमचा.
<laughs>
प्रियंक कॉलचा तसा कसा इस्कुटा करू हो म्हणून बोललो.
अन रुपया चंद्रा एवढा दिसतोय.
कस काय जायला लागले
ए, पहिल्यांदाच ऐकायला बरं काही डायलॉग.
मग काय, रुपया चंद्र एवढा दिसतो, जवळ घेतला ना चंद्राच्या असं समोर तर रुपया चंद्र एवढा दिसतो. बरोबर आहे का नाही?
काय चालू आहे मग?
काय नाही, चालू आहे घराचं काम. आणलंय मटेरियल, ते कौलं हे आणलं, आता चाललंय एक एक करायचं, पूर्ण करायचं.
वास्तुक शांती कधी आहे?
हा वास्तू शांती धरायची दोन महिन्यांनी.
मग पावसाळ्यातच गेली की.
हा आता दादा पालखीला जायचंय ना.
हा बाहू पालखीला जाणार आहे तो बरोबर. नऊ का दहा तारखेला?
हम्म. नऊ तारखेला जाणार आहे म्हणतो, नऊ का दहा तारखेला.
बर बर बर.
हा तुमचं काय चाललंय?
आमचं काय निवांतच चालू आहे बघा.
होय, प्रश्न मंजुषा कशी चालू आहे?
अहो ती प्रश्न मंजुषेचं कसं व्हायला लागलं एडिटिंगला न पूर्ण दिवसच चाललाय मग त्याच्यातच.
हा ना,
आणि आपल्याला कसं वावरातली बी कामं असते ती.
हो ती तर आहे. माझ्या एक डोक्यात आयडिया आली ती बरं का, पण अं, त्यासाठी कॅमेरामॅन लागतो आणि रोज दोन माणसं लागतात, असा विषय होतोय.
हा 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 हा.
अं, तुम्हाला जमन का सायको किलर एखादी मालिका काढायची वेब सिरीज दोघा तिघातच आणि रोज एक मा- एक माणूस आणि एक बाय मारायची.
माझा विषय काय झाला, मला इथं शेतात बसून ती नुसतं व्हिडिओ काढायला जमलं नाही. विषय पैशाचा बी नव्हता बरं का, पण मेहनत आणि एडिटिंग आणि त्याला दिवस चालला पूर्ण, वावरातली कामं राहिली, मग घरची बी वरडा लागली.
हा. हा ती तर होते, त्याला अख्खा दिवस लागतोय ना.
आणि हे आपलं प्रँक कॉलला कसा एक पंधरा मिनिट कोणाला तर केला कॉल
की झालं आपलं चांगलं आलं की उलट टाकायचं एडिटिंग करून.
हा.
त्याला काय होतं, कोणी पाहिलं तर पाहिलं.
नंबर एक आलाय राव
कोणाचा?
आपला प्रँक.
आलाय ना, एक नंबर झालाय ना.
हा, तुम्ही ओळखीलं होतं स्टार्टिंगला, मला समजलं. <laughs>
पण म्हणलं कसा इस्कोटा करायचा, आपलं कसं चाललंय तोवर चलून द्यायचं.
आणि आवाज आवाजाचा लय प्रॉब्लेम आहे, नवीन लोकाला प्रँक जमतोय बाबा.
बरोबर आहे का?
तर मित्रांनो आपण केला होता Sandip shinde यांना prank call. तर Sandip shinde यांनी अगोदरच आपल्याला ओळखलं होतं असं मला वाटतंय बरं का, कारण अनोळखी जर माणूस असला असता आणि मी जर असं बोललो असतो माझं वीस हजार रुपये द्या, असं कर तसं कर, तर प्रामाणिक माणसाच्या म्हणजे तळपायाच्या आग मस्तकाला जाते आणि लगेच ती उरपाटा बोलतोय, कुठलं वीस हजार घेतलं तर काय बोलायलायस, कुठला आहेस तू. तर त्यांनी अशी कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाही. म्हणजे माझा स्टार्टिंगलाच आवाज ओळखलेला आहे, त्यांना माहिती आहे आपण prank call करतोय. तर कंटेंटचा किंवा प्रँक कॉलचा कशाला मोडताळा घालावा म्हणून ते काय बोलले नाहीत बरं का. पण असू द्या, prank call मस्त झाला आहे. एक एक क्रिएटर आपण मोठे मोठे त्यांना prank call करतो, मस्त झाला आहे. आणि खरंच शिंदे परिवार हे खूप आपुलकीचं परिवार आहे, प्रेमाचं परिवार आहे. कुठल्या कोणी पण फोन करू द्या आणि काय पण करू द्या, शिव्याघाळ करणार नाहीत. भाषा खूप मवाळकीची आहे, प्रेमाची आहे बरं का. मला खूप चांगलं माहिती आहे, मी त्या घरी जाऊन आलेलो. त्याच्यामुळं रविदादा, संदीप भाऊ, रेश्मा वहिनी, अश्विनी वहिनी खूप मस्त ते पण व्हिडिओ बनवतात आणि ते खूप प्रेमळ माणसं आहेत राव. आगर तगर कोणाला बोलत नाहीत आणि त्यांना खोटं तर अजिबात जमत नाही. एकदम प्रामाणिक माणसं आहेत ती. एक वेळेस आपल्या स्वतःच्या घरी उपाशी राहतील पण खोटं बोलून आणि लाचारी पत्करून काहीच करणार नाही ती. आपल्याला पूर्ण माहिती आहे त्याची. आणि खूप छान प्रँक झालेला आहे. तर चला मित्रांनो, पुढचा प्रँक मी कोणाला करतोय बघण्याचा प्रयत्न करा. तर भेटूयात आपण नेक्स्ट प्रँकमध्ये. धन्यवाद.